दिवाळी आली उजेड घेऊन, सुखसमृद्धीचा संदेश देऊन. करंज्या, चकली, अनारसे, लाडू, गोडधोड खाऊन आपुलकी वाढू. दीपावली निमित्ताने स्वस्त दरात सुप्रसिद्ध मेवा मिठाई, मोतीचूर लाडू, रवा लाडू, राघुदास लाडू, बेसन लाडू, मोहनथाळ बर्फी, शंकरपाळे, सोनपापडी, गावठी तुपाची करंजी, साधी करंजी, गुलाबजाम, मैसूर पाक, स्पेशल चिवडा, भडंग चिवडा, मसाला डाळ व मसाला मसूर आदी रुचकर व स्वादिष्ट पदार्थ उपलब्ध आहे. संगमनेरकरांनी श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्स या दालनाला अवश्य भेट द्यावी. आमचा पत्ता: नवीन अकोले बायपास रोड, संगमनेर. संपर्क: लक्ष्मण बर्गे, 7020185132 आणि आदित्य बर्गे, 7020205212. सर्वांना दीपावलीच्या श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा.
शिर्डी येथे साई प्रसादालयात हजारो भाविक मोफत भोजनाचा घेतात लाभ. जगभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजे शिर्डी. साईबाबांच्या नावाने ओळखले जाणारे हे ठिकाण खरंच खूप पवित्र आहे. दररोज येथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात आणि साईबाबा यांच्या कृपेने त्यांचे जीवन धन्य होते असे मानतात. साईबाबांनी लोकांना प्रेम, करुणा, श्रद्धा आणि संयम, सबुरी शिकवले, ज्यामुळे त्यांचे अनुयायी भारत आणि जगभरातून त्यांच्या समाधी मंदिराला भेट देतात. येथे सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन शांतता आणि आध्यात्मिक उन्नती शोधतात. शिर्डीत श्री साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर भाविक साई प्रसादालयात मोफत भोजनाचा लाभ घेतात. शिर्डी हे एक लोकप्रिय धार्मिक पर्यटन स्थळ आहे, जिथे दररोज मोठ्या संख्येने पर्यटक येतात. शिर्डी येथील साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज भाविकांची मोठी रेघ लागते. अशात या भाविकांची उत्तम व्यवस्था व्हावी यासाठी शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीने अनेक सुखसुविधा पुरवल्या जातात. शिर्डी साईबाबा संस्थानाचे मोफत अन्न प्रसादालयात दररोज हजारो भाविक भक्त मोफत भोजनाचा लाभ घेतात. या प्रसादालयात एकाच वेळी 3000च्या पुढे भाविक भोजन करत असतात.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.